राज्यातील महायुती सरकारने शेतकऱ्यांना चोवीस घंटे मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला आहे ज्याविषयी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिली खरं म्हणजे दोन गोष्टी मला सांगितल्या पाहिजे पहिले तर आपल्या सरकारने शेतकऱ्यांकरता महत्वाचा निर्णय घेतला आता आम्ही तुमचं विजेचं बिलच माफ केलेलं आहे कोणत्याही शेतकऱ्याला विजेचं बिल भरावं लागणार नाही आणि सोबत दुसरं काय केलंय सोबत दुसरं आम्ही सौर कृषी वाहिनीची योजना आणली महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सोळा हजार मेगावॅट वीज लागते त्यापैकी बारा हजार मेगावॅटच त्या ठिकाणी आम्ही हरित ऊर्जीकरण किंवा सोलर मध्ये कन्वर्शन सुरू केलंय जे दीड वर्षात पूर्ण होणार आहे उठल चार हजाराचं आता काम अजून चालू करतोय दोन वर्षानंतर शेतकऱ्यांच्या शेतात जाणारा विजेचा युनिट आणि युनिट हा सोलरचा असणार आहे त्यामुळे शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज आम्ही देऊ त्यांना रात्रीच्या विजेची आवश्यकता पडणार नाही म्हणजे विजेचं बिलही नाही आणि चोवीस तास तुम्हाला वीज त्या ठिकाणी देण्याचं काम आपलं महायुतीचं सरकार या ठिकाणी करताय